विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम अंतिम टप्प्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात रणधुमाळी जोरात दिसून येत आहे. कोण विजयी होणार, कोण पराभूत होणार याची उत्सुकता मतदारसंघातील सर्व जनतेला लागून राहिली आहे. मतदारसंघातील आठही विधानसभेचा यावेळचा सामना अत्यंत अटीतटीचा दिसून येत आहे. काही ठिकाणी अनपेक्षित धक्कादायक निकाल लागू शकतो, तर काही ठिकाणी प्रस्थापितच बाजी मारू शकतात अशी परिस्थिती दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील आठही विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा अंतिम टप्प्यातील आढावा आपण घेणार आहोत आजच्या या भागात. नमस्कार, मी दत्ता पाटील, आपण पाहताय Mudda Jantecha. सांगली जिल्ह्यातील पहिल्या विधानसभा मतदारसंघाची सुरुवात आपण करतोय. सांगली विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत आहे. ऐनवेळी अपक्ष उभा असलेल्या जयश्रीताई पाटील यांनी चांगले आव्हान निर्माण केले आहे. काँग्रेसकडून पृथ्वीराज पाटील यांनी मोठमोठ्या स्टार कॅम्पेनरना आणून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे, तर भाजपची एकसंध व्होट बँक सुधीर गाडगीळ यांच्याबरोबर आहे. काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीमुळे, विशाल पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे, मदन पाटलांचा बेस तिथं पक्का असल्यामुळे अपक्षांनी चांगले आव्हान निर्माण केले आहे. दुसरीकडे विश्वजित कदम यांनी पृथ्वीराज पाटील यांना पाठबळ पुरवल्यामुळे पृथ्वीराज पाटील यांनीही चांगले काम केल्याचे दिसून येत आहे. मात्र या मतदारसंघात बंडखोरीमुळे तिरंगी लढत निर्माण झाली असली तरी भाजपची व्होट बँक, परंपरागत व्होट बँक भाजपची सुधीर गाडगीळ यांच्या समोर राह यांच्या सोबत राहणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात सद्यस्थितीत सुधीर गाडगीळ यांचे पारडे जड असल्याचे दिसून येत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात यावेळी पहिल्यांदाच दुरंगी लढतीचे चित्र निर्माण झाले आहे. सुरेश खाडे यांच्या विरोधात यावेळी विरोधी पक्षातून एक उमेदवार आणि बंडखोर एक उमेदवार असे चित्र सातत्याने दिसून यायचे, पण यावेळी पहिल्यांदाच खाडे यांच्या विरोधात एकास एक लढत होताना दिसून येत आहे. या ठिकाणी वंचितने देखील आव्हान निर्माण केले असले तरी सुरेश खाडे यांचे पारडे या मतदारसंघात चांगले असल्याचे दिसून येत आहे. जत विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी राष्ट्रीय पक्षांची लढत होत असली तरी भाजपचे तमनगौंडा रवी यांनी अपक्ष उभा राहून या मतदारसंघात चांगले आव्हान दिले आहे. या मतदारसंघात विकासाच्या मुद्द्यापेक्षा जातीय मुद्द्यांचा प्रभाव जास्त दिसून येत आहे. सोबतच स्थानिक विरुद्ध उपरा अशी लढत रंग घेतली आहे. मात्र भाजपने बंडखोरी रोखण्यात यश मिळाले नाही. तमनगौंडा रवी पाटील यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्या मदतीने चांगले आव्हान निर्माण केले आहे. त्यामुळे भाजपच्या मतात विभाजन होण्याची शक्यता या ठिकाणी दाट आहे. परिणामी काँग्रेसचे विक्रम सावंत या ठिकाणी सद्यस्थितीत आघाडीवर असल्याचे दिसून येत आहे.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात दुरंगी लढत होईल असे चित्र निर्माण झाले होते. मात्र आटपाडीतून राजेंद्र अण्णा देशमुख यांनी बंडाचा झेंडा फडकवला, त्यामुळे आटपाडीत मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचे पाहायला मिळाले. महायुतीकडून शिवसेनेचे सुहास बाबर तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वैभव पाटील यांनी निकराची लढत देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. या ठिकाणी सुरुवातीच्या टप्प्यात एकतर्फी वाटणारा मतदारसंघ अटीतटीने होत असल्याचे दिसून येत आहे. वैभव पाटील विरुद्ध सुहास शिंदे यांच्यात निकराची लढाई सुरू आहे, पण तुर्तास सध्या तरी बाबर यांचे पारडे जड असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात पारंपरिक विरोधकात लढत होत आहे. दुरंगी लढत असली तरी सुरुवातीला एकतर्फी वाटणारी लढत संग्राम देशमुख यांनी आव्हान दिल्यामुळे अटीतटीची दिसून येत आहे. मात्र सांगली जिल्ह्यातील विश्वजित कदम यांच्यासाठी हक्काचा मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघात कदमच बाजी मारतील याबाबत कोणतीही शंका नसल्याचे राजकीय जाणकार सांगत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या इस्लामपूर मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना दिसून येत आहे. या मतदारसंघात देखील यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकीत जयंत पाटलांच्या विरोधात सातत्याने विरोधी पक्षाचा उमेदवार आणि बंडखोर उमेदवार अशा तिरंगी लढती झालेल्या आपल्याला दिसून येत होत्या. मात्र यावेळी या मतदारसंघात पहिल्यांदाच जयंत पाटलांच्या विरोधात एकास एक लढत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जयंत पाटलांना आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडून झाला असला तरी देखील जयंत पाटील यांचे पारडे या मतदारसंघात जड आहे. शिराळा मतदारसंघात देखील यावेळी बंडखोरांचा सामना दिसून येत नाही. या मतदारसंघात देखील पहिल्यांदाच एकास एक लढत होत असल्याचे दिसून येत आहे. सत्यजित देशमुख यांनी चांगले आव्हान मानसिंगराव नाईक यांना निर्माण केले आहे. अमित शहा यांनी या मतदारसंघात सभा घेऊन नागपंचमीच्या भावनिक विषयाला हात घातल्याचा परिणाम या मतदारसंघात दिसून येत आहे. जयंत पाटील यांची कुमक मानसिंगराव नाईक यांना मिळाली असल्यामुळे मानसिंगराव नाईक यांचे पारडे काही अंशी जड असले तरी देखील या मतदारसंघातील सामना बरोबरीत होत असल्याचा दिसून येत आहे. अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता देखील या मतदारसंघातून राजकीय जाणकारांकडून व्यक्त होत आहे.
सध्या तरी काही प्रमाणात मानसिंगराव नाईक यांचे पारडे या मतदारसंघात जड असल्याचे दिसून येत आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ हा अत्यंत अटीतटीचा आणि अंदाज वर्तवता न येणारा असल्याचे दिसून येत आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट असा सामना होत आहे. SANJAY KAKA PATIL यांनी अजितराव घोरपडे यांच्या मदतीने या ठिकाणी रोहित पाटील यांना आव्हान निर्माण केले आहे. या मतदारसंघात दोन्हीकडून विजयाचे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटेज चान्सेस असल्याचे दिसून येत आहे. मात्र कवठेमहांकाळमध्ये रोहित पाटील यांनी अजितराव घोरपडेंच्या बालेकिल्ल्याला काही प्रमाणात सुरुंग लावल्यामुळे त्या ठिकाणी रोहित पाटील यांचे पारडे काही प्रमाणात जड झाले आहे. तासगावमध्ये संजय काकांनी रोहित पाटलांच्या काही बालेकिल्ल्यांना सुरुंग लावल्यामुळे त्यांचे पारडे जड झाले आहे. दोन्ही तालुक्यातील वेगवेगळी समीकरणे असल्यामुळे नेमकं कोण बाजी मारणार याचा अंदाज लावणे कठीण झाले आहे. त्यामुळे या मतदारसंघात SANJAY KAKA PATIL आणि रोहित पाटील यांना विजयासाठी फिफ्टी फिफ्टी संधी असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत सद्यस्थितीचा आढावा घेतल्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघात सहित सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात फार उलथापालथ होईल असे चित्र सध्या तरी दिसून येत नाही. एक दोन मतदारसंघात धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता व्यक्त होत असली तरी सध्या असलेले आमदारच पुन्हा आमदार म्हणून निवडून येण्याचे चान्सेस जास्त असल्याचे दिसून येत आहे. आपणाला कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोण आमदार होईल असे वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणाचे पारडे जड आहे तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mudda Jantecha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.